कॅन्सरची भीती लोकांना यासाठी वाटते कारण त्यांना असं वाटतं की कॅन्सरसाठी ट्रीटमेंट नाही आहे किंवा ज्या ट्रीटमेंट आहेत त्याचा पेशंटला जास्त त्रास होतो आणि किती ट्रीटमेंट केलं तरी जीव वाचण्याची जी शक्यता आहे ती खूप कमी असते.
नमस्कार आणि खूप खूप स्वागत आहे lokmatsakhi.comमध्ये. आस्क the expert या सेगमेंटला तुम्ही खूप छान प्रतिसाद देता आणि त्यामध्येच आम्ही तुम्हाला खूप उत्तम प्रतीची इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करतो. खूप छान खूप छान आणि चांगले एक्सपर्ट्स तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा आमचा प्रयत्न असतो. world cancer day खूप महत्त्वाचा दिवस आहे. 4 फेब्रुवारी 2024 रविवारी हा दिवस साजरा केला जाणार आहे. हा दिवस का साजरा केला जातो किंवा कॅन्सरबद्दलचं खूप जास्त जनजागृती होणं का गरजेचं आहे आणि इतरही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. आज आपण आहोत AIIMS या हॉस्पिटलमध्ये, Dombivli ईस्टला हे हॉस्पिटल आहे आणि इथे दोन डॉक्टर्स जे उत्तम पद्धतीने कार्यरत आहेत ते आज आपल्यासोबत आहेत. त्यांची ओळख करून देताना डॉक्टर सुप्रिया भांबरकर ह्या आपल्यासोबत आहेत, जे डायरेक्टर आहेत डिपार्टमेंट ऑफ cancer केअर आणि त्यासोबत कन्सल्टंट ऑन्को सर्जन आहेत. आणि आपल्यासोबत आहेत डॉक्टर सागर गायकवाड, जे MD radiation oncology आहेत. तुमच्या दोघांचंही खूप खूप स्वागत आहे आस्क the expert या आपल्या सेगमेंटमध्ये. सगळ्यात आधी cancer डे हा साजरा केला जातो, तर cancer डे साजरा होतोच, पण cancer का होतो याबद्दलची एक महत्त्वाची माहिती मॅम तुमच्याकडनं आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
cancer हा जो प्रकार आहे याच्यामध्ये शरीराला कुठल्याही घटकाचा किंवा गुणसूत्रांचा त्रास होत असेल तर ज्या अवयवांमधल्या पेशी असतात त्याचं अनियंत्रित आणि अतिरिक्त प्रमाणामध्ये वाढ होऊ लागते आणि ही जेव्हा वाढ होते तेव्हा ती आपल्याला गाठ म्हणून अशी समजते. ही जी गाठ झालेली असते ती त्या अवयवाला त्रास देते, तिकडचं सगळं न्यूट्रिशन घेते, तिकडचा जो रक्तप्रवाह असतो तो घेते आणि त्याचप्रमाणे ती शरीरामध्ये पसरण्याचे पण चान्सेस असतात.
बरं, सो मॅम जसं आपल्याला सांगतायत त्याच पद्धतीने आता cancer का होतो तर त्याची काळजी घेण्याची म्हणजे प्रिव्हेन्शनसाठी काय करता येईल ते आपण डॉक्टर सागर यांच्याकडनं जाणून घेऊयात. सर, तुम्ही काय म्हणाल, प्रिव्हेन्शनबद्दल काय माहिती द्याल?
तर सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की आज बेसिकली आपण अवेअरनेसवरती इतका जोर याच्यासाठी देतो आहे की किंवा म्हणजे एक cancer डे सेलिब्रेट करण्याचं कारण हेच आहे की जवळपास नाही म्हटलं तरी 1/3 or 33% of cancers are preventable. म्हणजे जवळपास 33% cancer जर तुम्ही व्यवस्थित योग्य शरीराची काळजी घेतली तर ते तुम्ही ॲक्च्युली टाळू शकता. अगदी पुरुषांमध्ये जे मोस्ट कॉमन कॅन्सर्स असतात ते आपल्याकडे भारतात म्हणायला गेलं तर मुखाचा cancer किंवा तोंडाचा cancer आपण ज्याला म्हणतो, आणि if you look at the West किंवा बाकी फॉरेन कंट्रीजमध्ये तिथे लंग cancer हा खूप कॉमन आहे आणि पॉझिटिव्ह एजंट थोड्याफार फरकाने मोस्ट कॉमन आहे टोबॅको किंवा तंबाखू. मग त्याचं तुम्ही कोणत्याही पद्धतीने सेवन करा, गुटखा असू दे, बिडी असू दे किंवा सिगरेट असू दे, याच्यामुळे तुम्हाला त्या तुमच्या जी कॅन्सरची जी रिस्क आहे ती खूप जास्त असते. जर तुम्ही टोबॅकोपासून दूर राहिले तर त्याच्यामुळे त्या कॅन्सरसाठीची जी तुमची रिस्क असते ती आपोआपच कमी होते. दुसरी पुरुषांमध्ये म्हणायचं झालं तर जसं पुरुष आणि स्त्रिया दोघांमध्ये सुद्धा आपल्या शरीराचं एक स्टँडर्ड वजन जे असतं तुमच्या वयाच्या हिशोबाने, तुमचा जो बांधा आहे, हाईट आहे, त्यानुसार ते तुम्ही मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. ओबेसिटी किंवा लठ्ठपणा याच्यामुळे ते तुमचं जितकं वजन जास्त, ओबेसिटी जितकी जास्त, तितके तुम्हाला हे कॅन्सरसचे इन्सिडन्स तुम्हाला लाँग टर्ममध्ये जास्त बघायला भेटतात. स्त्रियांमध्ये बघायला गेलं तर तुम्हाला ब्रेस्ट कॅन्सरचा इन्सिडन्स विथ ओबेसिटी वाढत जातो किंवा पुरुष स्त्रिया या दोघांमध्ये पण पोटाच्या किंवा GI मॅलिग्नन्सी ज्या असतात विथ ओबेसिटी त्याची रिस्क तुमची वाढते. तर बेसिकली ओव्हरऑल तुम्ही तुमचं डाएट, न्यूट्रिशन आणि त्याच्यासोबतच तुम्ही तुमची एक्सरसाइज हे जर व्यवस्थित केलं तर तेही तुम्हाला अवॉइड करता येतं. तिसरा मुद्दा आपण प्रिव्हेन्शनमध्ये आपण आणखी याच्यासोबतच जे म्हणतो ते आणि खूप जास्त महत्त्वाचं आहे प्रिव्हेन्शनपेक्षाही त्याच्या पुढचं, त्याला आपण म्हणतो की स्क्रीनिंग. हां, तर त्याच्याबद्दल पण आपण थोडंसं बोलूयात. तर स्क्रीनिंग म्हणजे काय वाटतं की आपल्याला लोकांना की आजार झाल्यानंतर करायची गोष्ट आहे. हां, पण स्क्रीनिंग is basically त्याचा कन्सेप्ट असा आहे की हेल्दी पॉप्युलेशनमध्ये खूप आजार सुरू होण्या अगोदर आपण त्याला पकडणे. आलं लक्षामध्ये?
बरं.
आता मगाशी मी जे तुम्हाला 33%बद्दल बोललो ते 33% पेशंट्स जे असतात आपण ते अवॉइड करू शकतो विथ लाईफस्टाईल चेंजेस. बाकी 33% जे कॅन्सर्स असतात ते आपण अर्ली डिटेक्ट करू शकतो थ्रू स्क्रीनिंग. पुरुषांमध्ये म्हणायचं झालं तर अगेन ज्याही पुरुषांना तंबाखूचं सेवनाची सवय आहे, गुटख्याची सवय आहे किंवा स्मोकिंगची सवय आहे, त्यांनी वर्षाकाठी एकदा तरी ENT surgeon किंवा कान नाक घशाची सर्जन किंवा cancer सर्जन किंवा cancer स्पेशलिस्ट यांच्याकडनं स्वतःची वर्षाकाठी एकदा तपासणी करून घ्यायला हवे. काही प्री मॅलिग्नंट चेंजेस असतात, म्हणजे cancer अजून झालेला नसतो पण त्याची सुरुवात असते, एरिथ्रोप्लेकिया, ल्युकोप्लेकिया, मेलनोप्लेकिया. तर त्याचं लवकर निदान करून जर तुम्ही व्यवस्थित ट्रीटमेंट केली तर आजाराची सुरुवात होण्या अगोदरच तुम्ही त्याला हरवू शकता. स्त्रियांमध्ये जर तुम्ही बोलायचं झालं तर स्त्रियांमध्ये साधारणतः एका 35शी नंतर किंवा 40शी नंतर वर्षाकाठी जर मॅमोग्राफी त्या करायला लागल्या तर अगदी छोटंसं प्री मॅलिग्नंट चेंजेस असतील ब्रेस्टमध्ये किंवा अर्ली DC, ज्याला DCIS म्हणतो आम्ही, किंवा अगदी छोटे छोटे ब्रेस्टचे लिजन लवकर पिकअप होतात. जितका लवकर पिकअप होतं तितकं त्याचं मॅनेजमेंटही सोपं होतं आणि पूर्ण बरं करायला आपल्याला त्याच्यामध्ये मदत होते. आता हे जे ब्रेस्ट कॅन्सरबद्दल बोललो ते अर्बन पॉप्युलेशनमध्ये मोर कॉमन आहे, शहरांमध्ये. अजूनही तुम्ही गावखेड्यांकडे गेले किंवा पेरिफेरीमध्ये गेले तिथे पर्सनल हायजीन तेवढीशी चांगली नाही आहे. तिथे सर्व्हायकल cancer म्हणजे गर्भधारणेच्या पिशवीच्या तोंडाचा भाग, त्याच्या मॅलिग्नन्सीज मोर कॉमन आहेत. त्या भागांमध्ये सर्व्हायकल कॅन्सरच्या प्रिव्हेन्शनसाठी म्हणून त्याचं स्क्रीनिंग वेगळं जास्त राबवलं गेलं पाहिजे, ज्याला आपण पॅप्समियर असं म्हणतो. त्याच्यामध्ये आपण काय करतो की गर्भधारणेच्या पिशवीचा जो तोंडाचा भाग आहे त्याची तपासणी आपण पाठवतो आणि HPV जर व्हायरल इन्फेक्शन असेल तर त्या पर्टिक्युलर पेशंटमध्ये लाँग रनमध्ये कार्सिनोमा सर्विकची रिस्क जास्त असते. तर ते जर वेळेत जर ते आटोक्यात आणलं किंवा वेळेस त्याला आपण ट्रीटमेंट जर केली तर त्याचाही आपल्याला इन्सिडन्स कमी करता येतो.
आता कालचंच युनियन बजेट तुम्ही बघितलं असेल तर गव्हर्नमेंट पण आपलं आता पुश करते मोर अँड मोर cancer वॅक्सिनसाठी. हे कालच आपण बघितलं असेल की HPV vaccination. तर त्याचं कारण काय आहे की CA सर्विक्सचं 1:1 कॉजेशन आहे की ज्याही स्त्रियांमध्ये HPV वॅक्सिनचा, सॉरी, HPV व्हायरसचा प्रादुर्भाव आहे, त्याच्यामध्ये लाँग रनमध्ये काही पेशंट्समध्ये कॅन्सरची निर्मिती तयार होण्याची शक्यता असते. वॅक्सिनेशन असेल, योग्य स्क्रीनिंग प्रोग्राम असेल आणि जर असेल जरी काही इन्फेक्शन, ते योग्य वेळी ट्रीट केलं तर तुम्ही सर्वायकल कॅन्सरचा इन्सिडन्ससुद्धा कमी करू शकता. आणि एल्डरली मेल्स म्हणजे 50शी नंतर वगैरे जर असेल तर त्याच्यामध्ये एक PSA नावाची एक सिम्पल टेस्ट असते, it's just a blood test. ती जर वर्षाकाठी जर तुम्ही करत राहिले तर एल्डरलीजमध्ये जो कॉमन cancer आहे प्रोस्टेटचा, म्हणजे एक पुरुषांमधली जी प्रोस्टेट ग्रंथी आहे, तर ते सुद्धा तुम्ही अर्ली डिटेक्ट करू शकता.
ओके.
तर हे थोडंसं मी थोडं स्क्रीनिंग आणि तुम्हाला त्याचं प्रिव्हेन्शन याच्या दोन्हीबद्दल थोडं सांगितलं.
बघा, खूप कमी शब्दात आणि सोप्या शब्दात समजेल अशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न खूप छान पद्धतीने डॉक्टरांनी आपल्याला उत्तर दिलेलं आहे. मॅम, तुमच्याकडे येते. फक्त cancer हा शब्द ऐकला ना तरी खूप लोकांना भीती वाटते, तर त्या लोकांना तुम्ही काय उद्देशून सांगाल?
कॅन्सरची भीती लोकांना यासाठी वाटते कारण त्यांना असं वाटतं की कॅन्सरसाठी ट्रीटमेंट नाही आहे किंवा ज्या ट्रीटमेंट आहेत त्याचा पेशंटला जास्त त्रास होतो आणि किती ट्रीटमेंट केलं तरी जीव वाचण्याची जी शक्यता आहे ती खूप कमी असते. तर हे सगळे चुकीचे समज आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं डॉक्टर सागरने सांगितलं, जर आपण स्क्रीनिंग आणि प्रिव्हेन्शन या भागाकडे जास्त लक्ष दिलं तर अगदी सुरुवातीच्या स्टेजेसमध्ये असतानाच आपल्याला cancer पकडता येतो. जेव्हा सुरुवातीच्या स्टेजेसमध्ये आपण cancer पकडतो तेव्हा तो पूर्णपणे काढण्याचं ट्रीटमेंट आपण करू शकतो आणि त्यामुळे पेशंटचं आयुष्य जे आहे ते बऱ्यापैकी वाढवता येतं. जेव्हा काही पेशंट अगदी ॲडव्हान्स स्टेजमध्ये आमच्याकडे पोहोचतात तेव्हासुद्धा कॅन्सरच्या बऱ्याचशा ट्रीटमेंट अवेलेबल असतात, ज्यांना आम्ही मल्टीमोडॅलिटी ट्रीटमेंट असं म्हणतो. म्हणजे या पेशंट्समध्ये ऑपरेशन, किमोथेरपी, रेडिएशन हे एक एक किंवा कॉम्बिनेशनमध्ये लागू शकतात. पण या ट्रीटमेंट केल्यानंतरसुद्धा आपण पेशंटचा जो जीव आहे तो बऱ्याचदा वाचवू शकतो आणि cancer पूर्णपणे बरासुद्धा करू शकतो.
बरं, सो एकंदरीत तुम्हाला खूप असा मोठा गैरसमज असेल की cancer झालाय, अरे बापरे, या शब्दाने जर भीती वाटत असेल तर त्याचं उत्तर तुम्हाला नक्कीच मिळालेलं असणार आहे. आता ज्या विषयाला घेऊन आपण बोलतोय world cancer day, आता world cancer day ह्याची जनजागृती म्हणजेच त्याचं अवेअरनेस होणं का गरजेचं आहे? सर, तुम्ही काय सांगाल?
अवेअरनेस याच्यासाठी गरजेचं आहे की बघा, कोणत्याही गोष्टीबद्दल तुम्ही विचार करताना आपल्या मनामध्ये त्याच्याबद्दल काहीतरी पास्ट रेफरन्सेस असतात. ओके, तर कॅन्सरचं तुम्ही नाव जरी ऐकलं तरी ते cancer it's a symbol, जे आपण क्रॅब असतो, तर त्याला हे चित्र किंवा हे चिन्ह का जोडलं गेलं? तर crab has a tendency, if it catches you it won't leave you. ठीक आहे. आणि जुन्या काळी असं होतं की जेव्हा इतके ॲडव्हान्स तुमच्याकडे डायग्नोस्टिक नव्हत्या किंवा आता जितकं आर्मामोरियममध्ये आपल्याकडे सगळे जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत किंवा ज्या पद्धतीचे औषधे आहेत, अँटीबायोटिक्स आहेत, किमोथेरपी आहे, रेडिओथेरपी आहे, इम्युनोथेरपी आहे, हे सगळे मेडिसिन जेव्हा अवेलेबल नव्हते त्यावेळी कधी काळी तो एक असाध्य आजार मानला जायचा. ठीक आहे.
बरं.
पण अजूनही एक रेफरन्समध्ये म्हणजे ओव्हरऑल एक ह्युमॅनिटी म्हटलं त्याचं मॅक्सिमम जो चांगला प्रवास आहे कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये, सर्जरीमध्ये, तर तो गेल्या 20-30 वर्षाचाच आहे. पण आपल्याला रेफरन्स जुनाच आहे की बाबा याच्यामध्ये फारसं काही होत नाही किंवा पेशंट बरा होत नाही. तुम्ही अजूनही कोणताही बॉलिवूड किंवा हॉलिवूड पिक्चर बघितला किंवा काही बघितलं ज्याच्यामध्ये एखादं कॅरेक्टर त्यांना गायब करायचं असेल तर ते त्याला cancer करतात, गायब करून टाकतात. So this is not true in today's scenario. एक गेल्या 10 ते 20 वर्षांमध्ये जसं टेक्नॉलॉजीने लीप घेतली, हां, तसं आपल्याकडे आता नवनवीन मशीन्स आहेत. जसं जुन्या काळी पेट स्कॅन वगैरे अशा डायग्नोस्टिक मॉडॅलिटीज नव्हत्या, त्याच्यामुळे आता आपल्याला ॲक्युरेट पद्धतीने स्टेजिंग करता येतं. जुन्या काळी आपल्याला काही ट्यूमरचं बायोप्सी घेऊन कोणत्या प्रकारचे नेमका ट्यूमर आहे, त्याला कोणतं औषध लागू पडेल याच्याबद्दल आपल्याकडे तेवढी इन्फॉर्मेशन नव्हती. ती आता जी आजच्या काळामध्ये अगदी इझिली अवेलेबल आहे. सर्जरी म्हणायला गेलं तर जुन्या काळी हा एक हालस्टेडियन इरा ज्याला आपण म्हणायचो की कोणतीही सर्जरी करताना एक्सटेन्सिव्ह पद्धतीने व्हायची, म्हणजे पूर्ण स्तन काढून टाकणे किंवा पूर्ण व्हॉइस बॉक्स काढून टाकणे. आता तिथून जी आपली जर्नी सुरू झाली तिथून आपण आता ऑर्गन प्रिझर्वेशनकडे चाललेलो आहे की म्हणजे स्त्रियांमध्ये सुद्धा प्रत्येक स्त्रीला ब्रेस्ट cancer झाला म्हणजे पूर्ण स्तन गमवायची गरज नसते, ब्रेस्ट कन्झर्व करून तुम्ही सर्जरी करू शकता. किंवा कोणत्या पेशंटला घशाच्या एरियामध्ये ओरोफॅरिंक्स किंवा लॅरिंग्स ह्याच्यामध्ये काही कॅन्सरचा आजार असेल, प्रोस्टेटच्या ठिकाणी काही आजार असेल, तर अशा ठिकाणी सर्जरी न करता काही पेशंटमध्ये आपल्याला रेडिएशन आणि किमोथेरपीने तो अवयव वाचवता येतो, जेणेकरून पेशंटचा फंक्शनल आउटकम पण चांगलं राहते आणि एक प्रोडक्टिव्ह लाईफ त्यांना जगता येते. तर ह्या ज्या नवीन इनोव्हेशन्स आहेत, unless we talk about it, we convey it, people won't know it.
True.
दुसरी एक गोष्ट कशी असते की वाईट गोष्टी जास्त हायलाईट होतात. If you lose someone from cancer त्याच्याबद्दल जास्त बोललं जातं. Those who survive they talk rarely, this is what we see. हां, तर त्याच्यामुळं एक आमचं एक काम आहे की ते कन्वे करायला पाहिजे आणि ते तुमचंही काम आहे. दुसरी गोष्ट कशी आहे की जे मी सुरुवातीला जे बोललो की 33% can be detected early. जर तुम्ही व्यवस्थित जर काउन्सिलिंग केलं तर 33% लोकांना आपण अवॉइडच करू शकतो की त्यांचा cancer होणार नाही विथ लाईफस्टाईल मॉडिफिकेशन. बाकी जे 33% असतील त्यांनी जर लवकर त्यांची ट्रीटमेंट सुरू केली तर त्यांचा क्युअर रेट पण ॲज गुड ॲज 100%पर्यंत आपल्याला घेऊन जाता येतो.
अगदी.
ह्याच्यामुळे हे अवेअरनेस गरजेचं आहे.
ग्रेट. तर तुम्हाला कळालंच आहे की world cancer day का महत्त्वाचा ठरतोय आणि ह्याच्याबद्दलची जनजागृती किती महत्त्वाची आहे. मॅम, मगाशी जसं तुम्ही उत्तर दिलं अबाउट ट्रीटमेंट्स, तर ट्रीटमेंटबद्दलची पण भीती लोकांमध्ये खूप असते, तर मग त्याच्याबद्दल तुम्ही काय माहिती द्याल?
ट्रीटमेंटमध्ये बऱ्याचदा <clears throat> लोकांना असं वाटतं की जेव्हा ऑपरेशन केलं जातं त्यानंतर बरीच माणसं बेडवरून उठत नाहीत किंवा त्यांना त्यांचं जे नॉर्मल लाईफस्टाईल आहे ते फॉलो करायला मिळत नाही. जसं आताच डॉक्टर सागर म्हणाले, आपण आता पूर्वीच्या काळासारख्या सर्जरीज करत नाही. आपल्याकडे बऱ्याचदा जे cancer पीडित अवयव असतात ते वाचवण्याचा प्रयत्न केला जातो.
जेव्हा आपण किमोथेरपी देतो तेव्हा किमोथेरपीसाठी सुद्धा बरीच लोकं मनात ही भीती बाळगून असतात की किमोथेरपीने पेशंटला खूप जास्त त्रास होतो. तर हे असं काही नाही आहे. आत्ता जे किमोथेरपी दिलं जातं ते पेशंटच्या वयानुसार, वजनानुसार आणि त्यांना ज्या काही बाकीच्या पीडा आहेत, जसं BP आहे किंवा डायबिटीस आहे किंवा दुसरे कुठले त्रास आहेत, तर त्यानुसार आपण नेहमी डोस ॲडजस्ट करून देतो. कुठल्याही पेशंटला सरसकट असं मोठं ट्रीटमेंट दिलं जात नाही. त्यांच्या शरीराला जे झेपणार आहे त्याप्रमाणे आपण ट्रीटमेंट चालू करतो आणि बऱ्याचदा आपण एस्कलेटिंग डोसेस म्हणजे हळूहळू डोसेस वाढवून त्यांना जो पूर्ण डोस गेला पाहिजे शरीराला तसा देतो आणि त्यामुळे आपण साईड इफेक्ट बऱ्याचदा कमी करू शकतो. जे काही साईड इफेक्ट होतात त्यासाठी सुद्धा आपल्याकडे सध्या बरीचशी औषधं उपलब्ध आहेत, त्यामुळे आपण साईड इफेक्ट होणार नाहीत याचीसुद्धा पूर्णपणे काळजी घेतो. राहिला विषय रेडिएशनचा, रेडिएशनमध्ये सुद्धा खूप जास्त असे काही साईड इफेक्ट होत नाहीत आणि ज्या काही कॅन्सरच्या आपण ट्रीटमेंट करतो याच्यामध्ये परमनंट साईड इफेक्ट हे प्रकार खूप कमी असतात. आपल्याकडे ऑक्युपेशनल थेरपी नावाचा प्रकार असतो, फिजिओथेरपी असतो. या दोघांच्या सहाय्याने जे काही परमनंट इफेक्ट येणार असतात त्याच्यासाठी आधीपासूनच आपण काळजी घेतो आणि ते अवॉइड करण्याचा प्रयत्न करतो.
बरं, आता जसं दोघंही सांगतायत अबाउट ट्रीटमेंट की कशी ती भीतीदायक नाही आहे, तर त्याचबरोबर खूप जणांना असं असतं की एकदा cancer झाला की तो बराच नाही होत, तर ह्याच्याबद्दल काय माहिती द्याल सर?
ओके, बघा, दोन गोष्टी मी सांगू इच्छितो की एक तर सगळ्यात पहिले मी जे सांगितलं की lot of things will depend on staging. आलं लक्षामध्ये? म्हणजे जे गोष्ट एका पेशंटला लागू पडते ती दुसऱ्याला लागू पडत नाही. हां, म्हणजे दोन पेशंटचे ट्युमरही सारखे नसतात, दोन पेशंटची स्टेजिंगही सारखी नसते आणि ट्रीटमेंटही सारखी नसते. ठीक आहे. आम्ही हे मान्य करतो की काही पर्सेंट पेशंट्समध्ये जेव्हा खूप उशिरा निदान होतं त्यावेळी आपले ऑप्शन्स लिमिटेड असतात, पण त्याचा अर्थ आपण त्या पेशंटवर गिव्हअप करतो असं नाही. त्याच्यामध्ये आपल्याला त्यांची तकलीफ कमी करण्यासाठी, लाईफ वाढवण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं एक चांगलं क्वालिटी ऑफ लाईफ देण्यासाठी प्रयत्न हा करायलाच लागतो आणि ते आपल्याला त्यांना देता येतं. कोणत्याही ह्युमन बिंगच्या आयुष्यामध्ये तुम्ही एक दिवस जरी त्याला वाढवून दिला तरी तो त्याला काही नाही म्हणणार नाही. Ultimately we all have definitive unlimited lives. हां, तर तो वाढवण्याचा प्रयत्न तर आपल्याला नक्कीच करता येतो. मेजॉरिटी ऑफ पेशंट जे आपल्याकडे येतात they are in radical setting, म्हणजे ज्यांना आपण पूर्ण बरं करू शकतो. ठीक आहे. दुसरी गोष्ट, कॅन्सरमध्ये एक सगळ्यात जास्त जी मोठी भीती असते बाकी आजारांपेक्षा वेगळं काय, तर रिकरन्सची रिस्क. आलं लक्षामध्ये? एखाला कोणाला समजा साधा ताप आला, औषध दिलं, बरा झाला, त्याच्यानंतर आपल्याला त्याला बॅक ऑफ the माइंडमध्ये त्या तापाबद्दल आयुष्यभर विचार करायची गरज नसते. But the same thing is not true about malignancy. थोडीफार का होईना आजार परत येण्याची रिस्क असते. त्याच्यामुळे दोन गोष्टींवरती आपल्याला खूप एम्फसिस करायला लागतं. फॉर एक्झाम्पल, जर कोणता तोंडाचा कॅन्सरवाला पेशंट आहे ज्याला ऑपरेट करून आपण त्याचे मॅलिग्नन्सी झालं, ऑपरेट केलं, जो सॅम्पल आपण तपासणीला पाठवून दिलं. आता बऱ्याच ठिकाणी जिथे ॲक्सेस टू हेल्थकेअर नाही आहे, हां, इग्नोरन्स आहे, फायनान्शियल रिसोर्सेस नाही आहेत, अशा ठिकाणी बऱ्याचदा पेशंट काय विचार करतो की सर्जरी झालं झालं, आता पुढे मला काय त्या डॉक्टरचं किंवा दवाखान्याचं तोंड बघायची गरज नाही, आणि तिथेच सगळ्यात मोठा घात होतो.
अल्टिमेटली जी तुमची सर्जरी झाली, जी ट्रीटमेंट झाली, त्याच्यानंतर जो रिपोर्ट आला त्याचा आपल्याला पूर्ण छानपणे ॲनालाइज करायला लागतं. हे बघायला लागतं की या पेशंटला रिकरन्सची रिस्क किती आहे आणि त्याच्यामुळे ती रिस्क कमी करण्यासाठी जर गरज असेल तर पुढे काहीतरी किमोथेरपी, रेडिएशन थेरपी याची आपल्याला नंतर ट्रीटमेंट करायला हवी असते. आणि ते करूनच संपत नाही, तर त्याच्यानंतर फॉलोअप पण तितकाच गरजेचा आहे. फॉलोअप म्हणजे आम्ही जनरली रेकमेंड करतो की 3 मंथली, 6 मंथली तुम्ही तुमच्या treating surgeon, medical oncologist, radiation oncologist कोणाला तरी एकाला पकडून 3-3 महिन्यांनी तुम्ही दाखवत राहिलं पाहिजे आणि वर्षाकाठी करण्याच्या टेस्ट करत राहिलं पाहिजे. जर एक ह्युमन बिंग म्हणून तुमची जबाबदारी ती तुम्ही व्यवस्थित पार पाडली, ट्रीटमेंट व्यवस्थित घेतली, तर इतर कोणत्याही आजारापेक्षा याच्यातही काही तुम्हाला वेगळं करायचं नसतं. फक्त दोन गोष्टी आहे. Discipline is very important. तुम्ही सगळ्यात पहिले जर तुम्हाला बरं व्हायचं तर तुमची ट्रीटमेंट पूर्ण करायला पाहिजे आणि सेकंड थिंग, जो फॉलोअप आहे तो खूप गरजेचा आहे. तर या दोन गोष्टी जर बाकी याच्यापेक्षा थोडंसं तुम्ही वेगळ्या पद्धतीने केलं तर मला नाही वाटत बाकी कोणत्या आजारापेक्षा याच्यात तुम्हाला काही वेगळं करायचं.
अगदीच. म्हणजे डॉक्टरांनी दिलेल्या माहितीप्रमाणे स्क्रीनिंगही तितकंच महत्त्वाचं आहे, ट्रीटमेंटही तितकीच महत्त्वाची आहे. पण बऱ्याचदा ना असं होतं की काही सिम्प्टम्स लोक स्वतःहूनच सर्च करायला जातात. जसं ब्रेस्ट cancer असेल तर गाठी पाहणं किंवा हे असे छोटे छोटे त्यांनी कुठेतरी पाहिलेले, कोणाकडनं तरी ऐकलेल्या गोष्टी त्या करण्याचा प्रयत्न करतात. तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल मॅम?
स्वतःच्या शरीराची काळजी असणं ही खूप चांगली गोष्ट आहे, पण प्रत्येक गोष्ट गुगल करणं हे तेवढंच चुकीचं आहे. जर एखाद्या स्त्रीला किंवा एखाद्या मुलीला असं वाटत असेल की आपल्याला ब्रेस्टमध्ये काही लंपसारखं वाटतंय किंवा गाठ वाटतंय, सगळ्यात सोपा उपाय म्हणजे तुमची जी गायनेकोलॉजिस्ट असेल किंवा जे फॅमिली डॉक्टर असतील त्यांच्याकडे जाऊन तुम्ही चेक करून घ्या. आणि ही गोष्ट स्पेशली त्यांच्यासाठी आहे ज्यांच्यामध्ये फॅमिली हिस्ट्री हा प्रकार आहे. घरामध्ये जर कोणाला cancer होऊन गेलेला असेल तर अशी लोकं जनरली जास्त कॉन्शियस असतात त्यांच्या शरीरावरती येणाऱ्या कुठल्याही गाठीसाठी. तर अशावेळी आपण जाऊन आपल्या फॅमिली डॉक्टरला भेटावं. जर खूप जास्त आपल्याला त्या गोष्टीची काळजी वाटत असेल तर एखाद्या cancer स्पेशलिस्टलासुद्धा भेटू शकतात. ते तुम्हाला आधी चेक करतील आणि जर गरज वाटलीच तर त्याच्या दृष्टीने ज्या काही टेस्ट गरजेच्या आहेत, जसं काही मॅमोग्राफी आहे किंवा सोनोग्राफी आहे, ह्या केल्या जातील. याचप्रमाणे समजा एखाद्या पुरुषाला ज्याला तंबाखू वगैरे खाण्याची सवय आहे, जर असं वाटत असेल की तोंडामध्ये खूप जळजळ होते, तोंड व्यवस्थित उघडत नाही आहे, अशावेळी स्पेशली डॉक्टरकडे जावं आणि जी कुठली तुमची काळजी आहे त्याबद्दल तुम्ही डॉक्टरांना दाखवून घ्या. स्वतःहून घरी थांबणं, फक्त इंटरनेटवरती सिम्पटम चेक करणं याच्यामुळे तुम्हाला योग्य असा काही उपाय सापडणार नाही आहे. जर काहीच तिकडे नसेल, cancer नसेल किंवा प्री कॅन्सरस लक्षणंसुद्धा नसतील, तर तुमच्या मनातला तो जो डाऊट असतो तो सुद्धा दूर होणार एखाद्या स्पेशलिस्टला भेटल्यानंतर की आपल्याला सध्या तरी काही नाही आहे. आणि जे काही स्क्रीनिंगचे किंवा प्रिव्हेन्शनचे प्रकार आहेत ते तुम्हाला त्याचवेळी सांगितले जातील. जर तुम्हाला स्क्रीनिंगची गरज असेल तर तुम्ही रेग्युलरली तुमच्या डॉक्टरकडे फॉलोअप करू शकता आणि ज्या योग्य त्या टेस्ट आहेत त्यासुद्धा करू शकता.
तर तुम्हाला लक्षात आलंच असेल की कितीही कोणतेही सिम्प्टम्स दिसले तरी योग्य वेळेला निदान करून घेणं किंवा डॉक्टरला व्हिजिट करणं किती महत्त्वाचं असतं. आता मॅम, जसं तुम्ही सांगितलं ब्रेस्टबद्दल, म्हणजे ब्रेस्ट कॅन्सरबद्दल, तसंच ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन हा एक प्रकार खूप जास्त गाजलेला आहे, त्याबद्दल काय माहिती द्याल?
ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन हा स्क्रीनिंगमधलाच एक प्रकार आहे.
जेव्हा एखाद्या व्यक्तीला गाठ जाणवत असते आणि ते डॉक्टरकडे गेले, डॉक्टरनी चेक केल्यानंतर जर त्यांना सांगितलं की त्यांना काही गाठ वगैरे नाही आहे, सोनोग्राफी नॉर्मल आलं, यानंतरसुद्धा प्रत्येक 30 वर्षाच्या पुढच्या स्त्रीला आम्ही सांगतो की दर महिन्याला ब्रेस्ट एक्झामिनेशन हे स्वतःहून घरी करायचं असतं. यामध्ये दोन गोष्टी तुम्हाला साध्य होतात. पहिलं म्हणजे तुमचं नॉर्मल ब्रेस्ट काय आहे हे तुम्हाला समजतं. जर त्याच्यामध्ये काही छोटे मोठे चेंजेस येणार असतील तर ते तुम्हाला स्वतःला पहिल्यांदा पिकअप करता येतात. सेकंड म्हणजे जर काही गाठ आढळलीच तर ती जेव्हा अगदी अर्ली स्टेजमध्ये असेल तेव्हाच तुम्ही तुमच्या कन्सर्न डॉक्टरला किंवा गायनाकोलॉजिस्टला दाखवू शकता. सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन हे जनरली तेव्हा केलं जातं जेव्हा पिरियड्स संपलेले असतात, त्यानंतर अराउंड 5th to 7th day जेव्हा असतो तेव्हा स्त्रीच्या शरीरावरती हॉर्मोन्सचा जो इफेक्ट असतो तो सगळ्यात मिनिमल असतो आणि त्यावेळी सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन केलेलं सगळ्यात चांगलं असतं. जर अर्ली स्टेजमध्ये तुम्हाला cancer सापडला तर फक्त ऑपरेशनने बऱ्याचदा ट्रीटमेंट होऊ शकते आणि मग त्याच्या जोडीला आपण बऱ्याचदा ॲडज्युव्हंट रेडिएशन म्हणून हा प्रकार देतो. जर गाठ मोठी असेल तर मात्र ऑपरेशन, किमोथेरपी, रेडिएशन हे तिन्ही प्रकार आपल्याला करायला लागतात आणि कधीकधी सोबत हॉर्मोनल ट्रीटमेंटसुद्धा घ्यावी लागते.
आपण पूर्ण तुम्ही इंटरव्ह्यू पाहिला तर त्यामध्ये लक्षात आलं असेल आपण ट्रीटमेंटबद्दल खूप बोलतोय, त्यानंतर त्यांच्या प्रकारांबद्दल बोलतोय, पण कधी कधी लोकांमध्ये ही भीती असते की ट्रीटमेंट झाल्यानंतर खूप जास्त केस गळतायत किंवा तर त्या ट्रीटमेंटचे काहीतरी साईड इफेक्ट्स जाणवत आहेत. तर सर, तुम्ही त्याबद्दलची काय माहिती द्याल?
बघा, मी याच्याबद्दल एक माझं मत तर खूप ब्लंट आहे की सगळ्यात महत्त्वाचं आहे की पेशंट should be alive, बरोबर आहे की नाही? असा कोणताही साईड इफेक्ट नाही की ज्याच्यासाठी आपण ट्रीटमेंट न घेता मृत्यू पत्करावं. ठीक आहे. दुसरी गोष्ट, जसं मी तुम्हाला आता थोड्या वेळापूर्वी बोललो की गेल्या 20-30 वर्षामध्ये भरपूर टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट्स आल्यात, नवीन मेडिसिन आलेत, नवीन पद्धतीचे आपल्याकडे रेडिएशनच्या मशीन्स किंवा बाकी पण सगळे टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्सेसमुळे आपल्याला बेटर आउटकम्स देता येत आहेत in terms of survival. At the same time तुमचे जे साईड इफेक्ट्स आहेत ते पण आपल्याला कमी करता येतात. सायन्स जसं पुढे जातं त्यावेळी आपण एक तोल साधण्याचा प्रयत्न करतो, आपण पुश करतो मॅक्सिमम बाउंड्रीज की जास्तीत जास्त आपल्याला सर्वायवल कशामध्ये मिळेल. आणि ज्यावेळी असं लक्षात येतं की now we have achieved good tumor control, की आपलं एक सर्वायवल आता एक चांगलं रिस्पेक्टेबल लेवलला आहे, त्याच्यानंतर आपण त्याचे साईड इफेक्ट्स कमी करण्याचा प्रयत्न करतो. आता continuation to the last question की जे ब्रेस्ट कॅन्सरबद्दल तुम्ही बोलत होता, तर स्त्रियांमध्ये एक स्त्रीत्वाचे खून म्हणता येईल किंवा मग प्रत्येक स्त्रीला जे खूप प्रिय असतं ते म्हणजे त्यांचे केस. तर बऱ्याच काही 5-10 वर्षांअगोदर स्त्रियांना किमोथेरपीमध्ये हेअरफॉलची खूप समस्या होती आणि बऱ्याचशा स्त्रिया त्याच्यामुळे किमोथेरपी रिफ्यूजसुद्धा करायच्या. आता त्याचं सोल्युशन म्हणजे अगदी AIMS हॉस्पिटलमध्ये पण अवेलेबल आहे की ज्याला आपण काय करतो की स्काल्प कुलिंग टेक्निक, म्हणजे किमोथेरपीच्या वेळी एक स्काल्पचा जो एरिया आहे की जिथे तुमचे केस आहेत त्या एरियाला थोडं कूल केलं जातं विथ अ पर्टिक्युलर मशिनरी आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी. त्याच्यामुळे जो हेअरफॉल आहे तो तुम्हाला जवळपास 60 to 70%ने कमी करता येतो.
बरं.
आलं लक्षामध्ये? सो त्याच्यामुळं ओव्हरऑल जे किमोथेरपीचे जे तुमचे साईड इफेक्ट्स आहे, टॉक्सिसिटी, ते तुम्हाला कमी करता येतं. दुसरेही बाकी जे साईड इफेक्ट आहेत जे जनरलाइज सिस्टमिक कोणत्याही किमोथेरपीमध्ये असतात त्याच्यासाठी बेटर मेडिसिन्स अवेलेबल असल्याने आपल्याला तेही कमी करता येतं.
त्याच्या पुढचा मुद्दा नेहमी असायचा की what about radiotherapy किंवा रेडिएशन ट्रीटमेंट. आता रेडिएशनचा रोल तसा म्हटला तर तुम्ही तीनही क्षेत्रांमध्ये आमचं काम बनतं. म्हणजे रॅडिकल म्हणजे जिथं तुम्हाला आवाज वाचवायचा आहे पेशंटचा, लॅरिंग्स प्रिझर्वेशन, गिळण्याची कॅपॅसिटी आपल्याला वाचवायची, म्हणजे रॅडिकल ओरोफॅरेंजियल मॅलिग्नन्सी, प्रोस्टेट कॅन्सरमध्ये, किंवा काही पेशंट असे आहेत की जे इनऑपरेबल आहेत, लंग कॅन्सर्स म्हणा किंवा इसोफेजियल म्हणजे अन्ननलिकेची मॅलिग्नन्सी, ज्याच्यात तुम्हाला अवयव वाचवायचा आहे. आणि सगळ्यात जास्त मेजर रोल आहे तो सर्विक्स, म्हणजे स्त्रियांमधला जो गर्भधारणेच्या पिशवीच्या तोंडाचा आजार. या सगळ्या आजारांमध्ये तुम्हाला दोन गोष्टी चॅलेंज असतात. एक तर this is going to be a definitive treatment, म्हणजे ही रेडिएशनचा जर डोस पेशंटने पूर्ण केला तरच पेशंट बरा होणार, आणि ॲट the same time जर बरा करण्यासाठीचा डोस येतो तर थोडासा हायर साईड असतो. जुन्या काळी काय व्हायचं की तुमच्याकडे डायग्नोस्टिक टेक्नॉलॉजी पण नव्हती, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित आयडेंटिफाय करता यायचं नाही की ट्यूमर नेमका कुठून कुठपर्यंत आहे, आणि तेवढंच प्रिसाईज तुमच्याकडे ट्रीटमेंटसाठी ज्या लागणाऱ्या मशिनरी त्याही नव्हत्या. त्याच्यामुळे एक पद्धतीची थोडीशी ब्लँकेट थेरपी असायची की इथून इथपर्यंत आपल्याला रेडिएशन द्यायचं. त्याच्यात प्रॉब्लेम काय व्हायचा की जिथे रेडिएशन हवं तिथे पण जातं, जिथे नको तिथेही जायचं, त्याच्यामुळे साईड इफेक्ट टॉक्सिसिटी ऑब्व्हियसली थोडेसे जास्त असायचे. आता विथ रिसेंट मोडॅलिटी, आता म्हणजे आमच्या हॉस्पिटलमध्ये तरी we don't plan any patient without a CT scan. तर प्रत्येक पेशंटचा आम्ही एक व्यवस्थित CT scan घेतो, मशीनला समजून सांगतो, बाबा रे हा इथून इथपर्यंत गाठ आहे, एवढ्या एरियात आपल्याला रेडिएशन द्यायचं आहे, बाकी एरियामध्ये द्यायला नको. आणि ॲडव्हान्स पद्धतीचं रेडिएशन, त्याच्यामध्ये 3D CRT आलं, IMRT आलं, इमेज गायडन्स, म्हणजे याच्यामध्ये डेली स्कॅन करून आपण मॅच करून बघतो की व्यवस्थित रेडिएशन जाते की नाही. किंवा काही पेशंटला असं असतं की मशीनची भीती वाटते, जास्त वेळ झोपू शकत नाही, अशा पेशंटसाठी VMAT किंवा रॅपिड आर्क नावाची ट्रीटमेंट, त्याच्यामध्ये पूर्ण ट्रीटमेंट 2 ते 3 मिनिटामध्ये डिलिव्हर होते, फास्ट ट्रीटमेंट मोडॅलिटी. या सगळ्यांमुळे काय होते की जिथे हवं तिथे अचूक तुमचे क्षकिरणांचा मारा करून, फोटॉनचा मारा करून तुम्हाला ट्युमर कंट्रोल वाढवता येतो. नको तिथे रेडिएशन जात नसल्यामुळे साईड इफेक्ट पण आपोआप कमी होतात आणि ओव्हरऑल पेशंटचा कम्फर्ट कंप्लायन्स चांगला असल्याने पेशंट डोस पण पूर्ण करतो.
कमी होतात.
डोस पूर्ण झाला की ओव्हरऑल सर्व्हायवल आणि ओव्हरऑल आउटकम्स आपोआपच चांगले होतात. सिमिलरली ब्रेकीथेरपी नावाची एक ट्रीटमेंट असते, याच्यामध्ये काय करतो की आपण ट्यूमरच्या आतमध्ये जाऊन, म्हणजे इंट्रॉप म्हणजे सर्जरीच्या वेळी आपण किंवा मग एक पेशंटला भूल देऊन जिथे गाठ आहे त्या गाठीच्या आजूबाजूला काही कॅथेटर आपण रोवतो आणि त्याच्या थ्रू रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियल्सने जी गाठ आहे त्याला आतल्या आत आपण रेडिएशन देऊन आतल्या आत तिला नाहीसं करू शकतो. सो इतकी टेक्नॉलॉजिकल लीप आहे. हां, तर त्याच्यामुळे प्रत्येक पेशंटला माझ्याकडे तरी येणार आहे, मी हेच रेकमेंड करतो की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे you should be alive. जेही साईड इफेक्ट्स आहे those are manageable. आणि तिसरी गोष्ट, यातल्या most of the side effects long term राहत नाही, लाँग टर्म पेशंट राहणं जास्त गरजेचं आहे.
बरोबर. तर तुम्ही पाहिलंच की आज आपल्याला दोन्ही डॉक्टर्स, डॉक्टर सागर आणि त्यासोबत डॉक्टर सुप्रिया, तुम्ही खूप महत्त्वाची माहिती दिली world cancer day निमित्त. त्याबद्दल मी प्रेक्षकांतर्फे तुमचे खूप खूप आभार मानते. Thank you so much for all the precious time and all the precious information shared.
तर आज तुम्हाला या प्रश्नांव्यतिरिक्त अजूनही काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न नक्की मेन्शन करू शकता. शिवाय स्क्रीनवरती मी तुम्हाला नंबर शेअर करते. तुम्हाला जर AIMS Hospital Dombivli ईस्टमध्ये आहे, इथे येऊन जर डॉक्टर्सकडनं उत्तम प्रतीची ट्रीटमेंट घ्यायची असेल तर नक्कीच त्यांना त्या नंबर्सवरती संपर्क साधू शकता. अशा पद्धतीने this interview comes to an end. Ask the expert या सेगमेंटला पाहण्यासाठी lokmatsakhi.comला फॉलो करा, पेजला व्हिजिट करा, फेसबुक पेजला, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.